नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणार सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी सध्याची ही लाख मोलाची ब्रेकिंग न्यूज. जी ब्रेकिंग न्यूज पाहिल्यानंतर आणि वाचल्यानंतर सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. कारण भारत सरकार आता बाहेरील देशातून मोठ्या प्रमाणात सुरू करणार आहे या ठिकाणी सोयाबीनची महाआयात. सर्वात प्रथम या ठिकाणी हा प्रश्न उद्भवतो की भारत सरकार खरंच बाहेरील देशातून सोयाबीनची या ठिकाणी महाआयात करणार आहे का? आणि भारत सरकारने जर बाहेरील देशातून सोयाबीनची महाआयात केली तर मग याचा भविष्यात देशातील सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम? आणि सामान्य जो सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो सध्याच्या कंडिशनला विचारताच झालाय की देशांतर्गत असणाऱ्या सोयाबीनच्या बाजारभाव पातळीचा विचार केला तर आज सोयाबीनची बाजारभाव पातळी ही तब्बल 1000 रुपयांनी हमी भावापेक्षा कमी आहे. मग अशा परिस्थितीमध्ये सरकारला अशी कोणती अवदसा सुचली की ज्याच्यामुळे सरकार आता बाहेरील देशातून सोयाबीनची महाआयात करणार आहे? हे सगळं काय समीकरण आहे ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात समजून. याच्यासाठी हा व्हिडिओ आपण सर्वांनी आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा हीच आपणास नम्र विनंती. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा व जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांची चिंता वाढवणारी सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती की आता भारत सरकार बाहेरील देशातून करणार आहे या ठिकाणी सोयाबीनची महाआयात. तर मग भारत सरकार बाहेरील देशातून सोयाबीनची या ठिकाणी महाआयात का करणार आहे? सोयाबीनची ही महाआयात जर केली तर याचा भविष्यात सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीने होऊ शकतो परिणाम? चला हे सगळं आता समजून घेऊया. बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाला या ठिकाणी वाटतंय की सरकारने स्वतःच्या पायावरती धोंडा पाडून घेतला नाही तर धोंड्यावरतीच पाय आदळला आहे. कारण आपण जर बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी अगोदरच कमी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये एक बातमी आली की सरकार आता बाहेरील देशातून सोयाबीनची महाआयात करणार आहे. सर्वात प्रथम हे बघूयात की हे खरं आहे का?
तर बघा मित्रांनो, हे 100% खरं आहे. सरकार आफ्रिका खंडातील देशांमधून आता सोयाबीनची खरेदी करताना दिसणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचा एक साधा सवाल आहे की बाबा आपल्याकडेच भाव कमी आहे तर आफ्रिका खंडातील देशातून सोयाबीनची खरेदी करण्याची गरज सरकारला का पडली? तर याचं उत्तर असं आहे की ही खरेदी सरकार करत नाही, तर ही खरेदी कोण करत आहेत? खाजगी व्यापारी करत आहेत. बरं, खाजगी व्यापारी फक्त याच वर्षी खरेदी करत आहेत का? तर असं नाही, दरवर्षी आफ्रिका खंडातील देशांमधून सोयाबीनची खरेदी ही होत असते. मग यंदा हा मुद्दा समोर का आला? तर लक्षात घ्या, या असणाऱ्या दुःखात सुद्धा आपला आनंद लपलाय कसा ते समजावून सांगतो. बघा मित्रांनो, आता कसं आहे याचं की आपल्याकडून 1 लाख टन या ठिकाणी सोयाबीनची ऑर्डर देण्यात आली आहे. तुम्हाला ही गोष्ट पहिले सांगतो की ते सोयाबीन काय दराने येणार. आपल्याकडे सध्या 4400-4500 भाव होते, तिथून येणारं सोयाबीन जवळपास 47-48 रुपये प्रति क्विंटलने येऊन पडणार. मग तुम्ही म्हणत असाल की बाबा आपल्याकडे मिळते ना 44-45, तेच घ्या ना 46-47, कशाला बाहेरून मागवतात? पण लक्षात घ्या, यंदाच्या वर्षी भारतात सोयाबीनचं उत्पादन फार कमी आहे. भविष्यात मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण 100% होणार आहे आणि हे ओळखून व्यापाऱ्यांनी बाहेरील देशातून सोयाबीन मागवायला सुरू केले. ते थोडं महाग जरी मिळत असलं तरी भविष्य उज्ज्वल असल्यामुळे भविष्यात त्यांना बेनिफिट मिळून जाणार आहे. आता तुम्हाला सांगतो, या असणाऱ्या दुःखाच्या बातमीत आनंद कुठं लपलाय तर लक्षात घ्या. याचा अर्थ समजला का तुम्हाला? नसेल समजला तर तुम्हाला सांगतो, दरवर्षीच आयात होती, यंदा थोडी अधिक होईल, परंतु भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव प्रचंड वाढणार आहे असं व्यापाऱ्यांनी गृहीत धरलंय. म्हणजे ऑल is वेल. भविष्यात सोयाबीन बाजारभाव हे मे महिन्यात 100% या ठिकाणी 6000च्या भावाला गवसणी घालणार आहेत. त्यामुळे ही चिंता वाढवणारी बातमी जरी असली तरी चिंता वाढवून घेऊ नका. आनंदाचीच वार्ता म्हणायला हरकत नाही, कारण सोयाबीनचं भविष्य अत्यंत उज्ज्वल आहे. राहता राहिला प्रश्न विक्रीचा, तुम्हाला एवढं सांगू शकतो की आपली आर्थिक परिस्थिती कशी आहे ते बघून विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. समजा तुम्ही थांबू शकत असाल तर या ठिकाणी थांबा. मे महिन्यात सोयाबीन 6000पर्यंत पोहोचू शकते. जर तुम्हाला 5328चा भाव परवडत असेल तर तिथे सोयाबीनची विक्री करा, कारण मार्च महिन्यानंतर सोयाबीनचा भाव हमी भावाच्या पल्ल्याड जाणार आहे. राहता राहिला प्रश्न, ज्यांना खुल्या बाजारात सध्या सोयाबीन विकायचे त्यांनी 47-48 लेवल मिळाली की तिथं 50% सोयाबीन विकावं, बाकी 50% सोयाबीन येणार तीसाठी रोखून धरावं, ज्यामुळे होईल आपला फायदा.
तर ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची माहिती. आता भविष्यात देशात सोयाबीनचा भाव कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडता यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे प्रत्येक वेळी आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.